तुम्हालाही संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत आणि चटकदार हवं असेल ना, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. वरून अगदी खस्ता आणि कुरकुरीत तयार होते आणि बघूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की किती Tasty आणि यम्मी Snacks तयार झालेला आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घरातील एका वाटीने बरोबर 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर हा Snacks हेल्दी बनवायचा असेल तर तुम्ही 1.5 वाटी गव्हाचंही पीठ घेऊ शकता, पण हा जो Snacks आहे ना तो वरून जास्त खस्ता बनवायचा असेल ना तर मैदाच वापरा, म्हणजे छान Tasty होतो आणि खस्ताही होतो. त्याचबरोबर 1 चमचा ओवा चोळून टाकलेला आहे आणि 1 मोठा चमचा तेल टाकलेला आहे. इथे मी तेल गरम न करता टाकलेलं आहे. आता आपल्याला हे जे तेल आहे ना ते या मैद्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीने हाताने चोळून लावायचं, म्हणजे सर्व मैद्याला छान असं हे तेल लागलं जातं. आपल्याला कोणताही पदार्थ खस्ता बनवायचा असेल ना तर तेल गरम न करताच याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे तो पदार्थ छान असा वरून खस्ता तयार होतो. तेल छान लागलं आहे की नाही ते बघण्यासाठी इथे बघू शकता, अशा पद्धतीने मैदा घ्यायचा आणि याची मूठ बांधली गेली तर समजायचं आहे तेल छान लागलेलं आहे. इथे तुम्ही बघितलं असेल छान अशी मूठ बांधली गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला घट्ट कणिक मळून घेतलेली आहे आणि ही जी कणिक आहे ती आपल्याला बरोबर अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायची आहे. आता ही कणिक भिजत आहे ना तोपर्यंत आपण जो Snacks बनवणार आहे त्याच्यासाठी आतलं जे सारण बनवायचं आहे त्यासाठी इथे मी बरोबर 2 मध्यम आकाराची बटाटी उकडून थंड करून घेतलेली आहे आणि त्याची अशा पद्धतीने साल काढून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या सारणामध्ये आणखीही भाज्या वापरू शकता. इथे मी फक्त या 2 बटाट्यापासूनच हे सारण तयार करून घेत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी मटार किंवा पनीरही घालायचं असेल तरीही घालू शकता. मी फक्त बटाट्यापासूनच हे सारण बनवत आहे. आता या सारणामध्ये इथे मी वाटण बनवलेलं आहे. या वाटणामध्ये 5 हिरवी मिरची, 5 लसूण आणि 1 इंच आलं टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. पटकन आपण सारण बनवून घेऊया. इकडे मी कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल ओतलेला आहे. हे सारण बनवण्यासाठी जास्त तेलही वापरण्याची गरज नाही.
तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकलेलं आहे. जिरे चांगलं फुललं की 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. त्यानंतर आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण केलेलं होतं ना, ते वाटण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे वाटण 2 ते 3 मिनिटे कमी गॅसवरती परतायचं आहे. जास्तही हे वाटण परतायची गरज नाही, कारण तर जर हिरवी मिरची तुम्ही जास्त परतली तर जास्त ठसका उठू शकतो. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सर्व साहित्य छान असं परतलं जातं. त्यानंतर इथे मी 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे. धने पावडर जास्त टाकली ना, हे सारण आहे ते जास्त Tasty तयार होतं. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि आपल्याला हे पावडर मसालेही छान परतून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती 1 मिनिटभर हे पावडर मसाले छान परतले की आपण जो बटाट्याची साल काढून घेतलेली आहेत ना, ते दोन्ही बटाटे अशा पद्धतीने हातानेच मॅश करून टाकायचे आहेत. हे बटाटे चिरत बसायची गरज नाही. हे सारण बनवण्यासाठी जर आपण अशा पद्धतीने बटाटे मॅश करून टाकले ना, तरच हे सारण जास्त Tasty आणि चवदार होतं. त्याचबरोबर चवीनुसार मीठही टाकलेलं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता जे सर्व साहित्य आहेत टाकलेले आहेत ना, ते या बटाट्याला छान लावून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने कमी गॅसवर तर आपल्याला ही बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, आणखी हे बटाटा Tasty होण्यासाठी इथे मी बरोबर अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला हा नंतरच घालायचा आहे, सुरुवातीला घालायचा नाही. याने ही भाजी आहे ना ती आणखीनच जास्त Tasty होते. गरम मसालाही व्यवस्थित लावून घेतलेला आहे. त्याबरोबर अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्याने ही भाजी आहे ना ती जास्त छान चटपटीत आणि चटकदार लागते. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरीही चालू शकेल. इथे आपलं हे बटाट्याचं सारण किंवा बटाट्याची भाजी छान तयार झालेली आहे. आणि अर्ध्या तासानंतर इथे बघू शकता हा जी कणिक आहे ना तीही छान अशी भिजलेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. ही कणिक भिजल्यानंतर ही घट्ट आहे, पण भिजल्यामुळे मऊ झालेली आहे. अशाच पद्धतीची ही कणिक आपल्याला हवी आहे. जर तुम्ही ही कणिक पातळ केली ना तर आपण जो स्नॅक्स बनवणार आहे ना तो छान असा खस्ता किंवा कुरकुरीत होणार नाही. इथे मी काय करत आहे, ह्या कणकेचे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. तुम्ही हवं तर मोठ्या आकारामध्येही बनवू शकता, पण असं कधी कधी छोट्या आकारामध्ये बनवलं ना तर मुलंही आवडीने खातात. इथे मी अशा पद्धतीने छोटेच गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आपण जशी रोटी लाटतो ना त्या पद्धतीने ही लाटून घ्यायची आहे. आपली ही कणिक व्यवस्थित भिजल्यामुळे आता ही जी रोटी लाटतो ना त्यावेळेस पीठ किंवा तेल लावायची अजिबात गरज पडत नाही. आता ही जी रोटी आहे ना ती आपल्याला अगदी पातळ अशी लाटून घ्यायची, म्हणजे हा snacks खस्ता तयार होतो. आणि अशा पद्धतीने मधून कट मारून घेत आहे. इथे मी दोन पद्धतीने तुम्हाला हा snacks बनवून दाखवत आहे. आता या साईडने मी इथे पाणी लावून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित असं बंद करता येईल आणि तेलामध्ये हा snacks तळताना अजिबात सुटणार नाही. तर जसा आपण समोसा बनवतो ना त्याच पद्धतीने इथे मी सुरुवातीला तुम्हाला बनवून दाखवत आहे. इथे लहान आकारामध्ये बनवत आहे ना त्यामुळे आपण याला मिनी समोसा किंवा छोटा समोसाही म्हणू शकतो. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने छान असं बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे हा तेलामध्ये तळताना अजिबात सुटणार नाही आणि तेल आपलं खराब होणार नाही. छान असं हलक्या हाताने बंद करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता इथे आतमध्ये काय करायचं आहे, आपण जे सारण बनवून घेतलेलं आहे ना ते जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये ओतायचं आहे किंवा टाकायचं आहे. आणि वरच्या साईडलाही थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण तर आपल्याला हा समोसा वरूनही बंद करायचा आहे, त्यामुळे एवढंच सारण भरलेलं आहे. त्यानंतर वरच्या साईडनेही काय करायचं आहे, आपल्याला पाणी थोडंसं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण या साईडनेही छान असं बंद करून घेईल. आपण जसं समोसा बनवतो ना त्याच पद्धतीने बनवलेला आहे, एवढंच की मी थोडासा छोट्या आकारामध्ये बनवलेला आहे, म्हणजेच आपण मिनी समोसा इथे मी बनवून दाखवलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीनेही छोटा समोसा बनवू शकता, अगदी सुंदर दिसत आहे. आणि मी आणखी एक दुसरी पद्धत दाखवणार आहे, त्यासाठी इथे माझ्या घरी अशा पद्धतीने साचा आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि ही रोटी जी लाटून घेतलेली आहे ना ती अशा पद्धतीने साच्यावरती ठेवलेली आहे. जेवढं सारण बसेल तेवढं अशा पद्धतीने हाताने थोडंसं दाबून बसवून घेतलेलं आहे आणि साईडनी पाणी लावलेलं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित बंद होईल आणि तेलामध्ये तळताना सुटणार नाही. तर या साच्यानेही छान असा आपला snacks तयार होतो, दिसायलाही सुंदर दिसतो. आणि ही जी बाकीची कणिक आहे ना ती मी काढून नंतर आपण जो snacks बनवणार आहे ना त्याच्यामध्येही वापरणार आहे. तर बघू शकता अगदी छान असा हा snacks तयार होतो, दिसायलाही सुंदर दिसतो. तुमच्याकडे जर साचा नसेल तर मगाशी मी दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे समोसेही बनवू शकता, तसे मिनी समोसेही खायला छान लागतात. आणि बघू शकता मस्त असं हे snacks दिसत आहे, लहान आकारामध्ये अगदी सुंदर दिसत आहे. आणि व्यवस्थित असं मी अशाच पद्धतीने बाकीचेही अशाच पद्धतीने snacks बनवून घेणार आहे.
सर्व snacks बनवून घेतलेले आहेत, अगदी सुंदर दिसत आहेत. आता आपण तळून घेऊया. इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता मी snacks टाकलेला आहे ना, तर अजिबात याच्यावरती बबल्स आलेले नाहीत, म्हणजे समजायचं आहे की हे तेल खूप जास्त गरम नाही. आपल्याला मध्यमच तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल जर गरम जास्त असेल ना, तर हा जो snacks टाकला ना तर लगेच भरपूर असे बबल्स येतात, त्यामुळे तेल जास्त गरम ठेवायचं नाही. आणि हा जो snacks आहे ना तो आपण लो टू मीडियम गॅसवरती छान तळून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता गोल्डन कलर येईपर्यंत छान असा हा snacks तळून घेतलेला आहे. आणि गोल्डन कलर आला की आपल्याला हा तेलामधून काढून घ्यायचा आहे. आता मस्त असा वरून खस्ता तयार झालेला आहे आणि आतून Tasty यम्मी दिसत आहे. तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी, छोट्या भुकेसाठी अशा पद्धतीने हा snacks बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.